यावेळी ना दोन दिवस आधीच मान्सून केरळमध्ये धडकला, म्हणजेच तीस मेला. त्यानंतर आता मान्सूननं आपला केरळमधील मुक्काम पुढे हलवल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. अरबी समुद्रातून मान्सूनची वाटचाल सुरू झाली आहे. पुढच्या दोन ते तीन दिवसात म्हणजे साधारणतः सहा जून पर्यंत तो महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. जोरदार पावसासह मान्सून राज्यात येणार आहे. त्यामुळे तापमानात घट होऊन उष्णतेपासून दिलासा तर मिळणारच आहे, पण पुढचे दोन दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये मान्सून पूर्व पाऊस पडू शकतो असंही हवामान विभागाने सांगितलंय. एकंदरीत मान्सूनबद्दल सांगायचं तर यंदा पश्चिम विदर्भात अठ्ठ्याण्णव टक्के, मध्य विदर्भात अठ्ठ्याण्णव टक्के, पूर्व विदर्भात एकशे तीन टक्के, मराठवाड्यात सत्त्याण्णव टक्के, कोकणात एकशे सहा टक्के, उत्तर महाराष्ट्रात अठ्ठ्याण्णव टक्के आणि पश्चिम महाराष्ट्रात सत्त्याण्णव टक्के पाऊस पडण्याची शक्यता हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.